शेळी पालकांनो, बऱ्याच वेळेस काय होतं बघा, पावसाळ्यामध्ये शेळ्यांना संडास लागण्याचा प्रॉब्लेम हमखास येतोय बरं का. प्रत्येक शेळी पालकाला हा तक्रार येते, कुणी असू द्या, ते बंदिस्त असू द्या, अर्धबंदिस्त असू द्या, नाहीतर मुक्त संचार असू द्या, कुणालाही जी झंझट येते म्हणलं की येते. इवन त्याच्यात मी पण आलो बरं का. आता मी ह्याच्यावरले बरेच प्रयोग तुम्हाला सांगितलेत, काय करायचं काय नाही, गावठी इलाज काही सांगितलेत, काही औषधी इलाज सांगितलेत, त्याच्यावरले बरेच तोडगे, सगळेच घरगुती उपाय मी तुम्हाला सांगितलेत बरं का. पण ह्याच्यापेक्षा वेगळा माझ्या एक सबस्क्राईब बंधून मला एक इलाज सांगितला आहे बरं का. आवर्जून त्या बंधून मला इलाज शेअर केला आहे. अमोल पाटील या बंधूचं नाव आहे. कराड तालुक्यात, सातारा जिल्ह्यातला कराड तालुका आणि त्याच्यामधलं काळ भैरवनाथ नगर ह्या गावचा हा बंधू आहे. ह्या बंधूनं मला एक इलाज सांगितला आहे की त्यानं त्याचा अनुभव केलेला सांगितला आहे बरं का. काय सांगितलंय, प्रत्येकाच्या घरी हे वस्तू मिळते बरं का, करून बघायला काय हरकत नाही. फक्त विषाणूनं जर संडास लागली तर ह्या इलाजानं राहणार नाही असं मला वाटतंय बरं का. पण नॉर्मल जी रेग्युलर असते का नाही, हे जर संडास लागली तर 100% राहणार असं मला बी वाटते. ह्या बंधूनं काय सांगितलंय, समजा तुमच्या शेळी असेल, पिल्लू असेल, ह्याला संडास लागली, फक्त एकच काम करायचं आहे, मूठभर भुईमुंगाचे शेंगदाणे कच्चे बरं का, पण चांगले असावेत ते, किंवा नाही तर बुरा आलेले, कुठेतरी खराब डॅमेज झालेले अजिबात नाही, चांगले शेंगदाणे मूठभर, त्याला आपण 50 ग्रॅम म्हणतो. 50 ग्रॅम शेंगदाणे सकाळी एकदा चारा आणि 50 ग्रॅम शेंगदाणे संध्याकाळी एकदा चारा, असं त्या बंधूचं मत आहे बरं का. आणि तोच इलाज मी तुम्हाला शेअर करतो. इलाज करायला काही हरकत नाही, विशेष काय याच्यामध्ये काही वेगळं नाही, करून बघायला हरकत नाही. त्या बंधूचं असं म्हणणं आहे की 2 वेळेस जर तुम्ही चारले तर तिसऱ्या वेळेस चारायची गरज पडत नाही. दोनच ह्याच्यामध्ये त्या पिल्लाची, त्या शेळीची संडास सरासरी राहते. तर ज्या बंधूंना शेअर केले का नाही त्या पाटील बंधूचं, त्याचं पण हार्दिक स्वागत. आणि त्या माझ्या बंधूंना सांगितल्यामुळं इतरांना मी शेअर करतोय. जर मग एखाद्या कुणालाही अडचण आली तर प्राथमिक इलाज म्हणून करायला मंडळीनो काहीसुद्धा हरकत नाही आहे. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा, नवीन असाल ना सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका, कारण येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्या कामाचा आहे आणि तो अगोदर तुमच्याकडे येईल. तर थांबतो ह्याच ठिकाणी, तोपर्यंत जय हिंद.